गेल्या दोन दिवसांपासून मुंबईत पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं होतं. लोकल सेवा ठप्प झालेली होती, वाहतुकीचे तीन तेरा वाजलेले होते आणि अशातच नागरिकांनी मोनो ट्रेनचा मार्ग प्रवासासाठी निवडला. मात्र या सगळ्यात भर म्हणून वडाळ्याहून चेंबूरच्या दिशेने रवाना झालेली मोनो ट्रेन काल अडकली आणि एका बाजूने कलंडली आणि यात सगळ्यात भर म्हणून वीज खंडित झाली, एसी बंद पडले आणि नागरिकांचा जीव गुदमरू लागला. या मोनोट्रेलमध्ये जवळपास अडीच तास तीनशे पेक्षा जास्त प्रवासी अडकलेले होते. त्या प्रवाशांना वाचवण्यासाठी, रेस्क्यू करण्यासाठी एक आणखी मोनोट्रेल टो करण्यासाठी पाठवण्यात आली, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे शेवटी अग्निशमन दलाने रेस्क्यू या नागरिकांचं केलं. मोनोट्रेनचे काच फोडत त्या नागरिकांचा बचाव काल करण्यात आला. मात्र या सगळ्यात आता प्रश्न असा आहे की हे सगळं घडलं कशामुळे, या सगळ्याला जबाबदार नक्की कोण आहे, या सगळ्यात नेमकी चूक कोणाची आहे आणि यावर आता प्रशासनाने काय उत्तर दिलेलं आहे हे सगळं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर काल जी घटना मुंबईत घडली त्या घटनेमुळे मोनो ट्रेनने प्रवास करणं सुरक्षित आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र अशातच M M R D एने आता एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामधून त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की भक्ती पार्क ते चेंबूर दरम्यान धावणाऱ्या monorail R S T four Mysore colony station दरम्यान मोनो बंद पडली. प्राथमिक तपासणीत असं आढळून आलंय की क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे मोनोरेलचं एकूण वजन सुमारे एकशे नऊ मेट्रिक टनापर्यंत वाढलं, जे तिच्या मूळ क्षमतेपेक्षा अधिक होतं. मोनोची एकूण क्षमता एकशे चार टन आहे. यात जास्त वजनामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर यांच्यातील यांत्रिक संपर्क तुटला, ज्यामुळे मोनोरेलसाठी अत्यावश्यक असलेला वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे मोनो बंद पडली असा खुलासा मुंबई मेट्रोने केलेला आहे. याचबरोबर पुढे मुंबई मेट्रोने असं सुद्धा म्हटलेलं आहे की M M R D एने लगेचच टेक्निशियनची टीम घटनास्थळी रवाना केली आणि मोनो एस ओ पीनुसार लगेच दुसरी मोनो ही तिथे रवाना केली. आपत्कालीन परिस्थितीत दुसऱ्या मोनोमार्फत टो करून किंवा खेचून स्टेशनपर्यंत आणलं जातं, पण क्षमतेपेक्षा वजन जास्त असल्याने मोनो खेचून स्टेशनपर्यंत आणता आली नाही आणि त्यामुळे अग्निशमन विभागामार्फत हे रेस्क्यू ऑपरेशन करावं लागलं. आजच्या अतिवृष्टीमुळे भारतीय रेल्वेच्या हार्बर लाईनवरील वाहतूक पूर्णपणे बंद असल्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गर्दी मोनोरेल स्थानकावर झाली. सुरक्षा यंत्रणांनी वारंवार आवाहन करूनही अनियंत्रित गर्दी टाळता आली नाही, कारण प्रवासी संख्या अत्यंत वाढली होती असं सुद्धा M M R D एने स्पष्टीकरण देत म्हटलंय. आणि पुढेही त्यांनी म्हटलंय की हे अधोरेखित करणं अत्यंत आवश्यक आहे की मुंबई मोनोरेल ही मर्यादित क्षमतेची सार्वजनिक वाहतूक प्रणाली आहे, जी विशिष्ट मार्गांसाठी रचित असून पारंपरिक लोकल किंवा मेट्रोसारख्या उच्च क्षमतेच्या तात्काळ गर्दीचे वहन करण्यासाठी डिझाईन केलेली नाहीये. M M R D A आपल्या मेट्रो व मोनोरेल प्रणालीमार्फत सुरक्षित व सुगम प्रवास सुनिश्चित करण्यास वचनबद्ध आहे. आजची घटना मुख्यतः अनियंत्रित गर्दीमुळे घडली असून अशा आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांनी सुरक्षा व तांत्रिक पथकांच्या सूचनांचं पालन करण्याचं विनम्र आवाहन करण्यात येत आहे असं सुद्धा M M R D एने म्हटलेलं आहे. तर एकंदरीत प्रवाशांची संख्या वाढल्यामुळे प्रवाशांची संख्या अधिक झाल्यामुळे ही कालची जी घटना आहे ती घटना घडली असं प्रशासनाने सांगितलेलं आहे, M M R D एने सांगितलेलं आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, ह्या सगळ्यात नक्की चूक कोणाची होती? तुमचं यावर नक्की काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.